नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सांगली जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेवरून महायुतीत जोरदार संघर्ष पेटल्याचे समोर आलंय. जिल्ह्यातील लाडकी बहीण योजनेच्या समितीत फक्त भाजप आणि शिवसेनेच्या शिंदे गटाचेच वर्चस्व असल्याचे दिसून येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला लाडकी बहीण योजनेच्या समितीतून वगळल्यामुळे सांगली जिल्ह्यातून तीव्र संताप व्यक्त होतोय. राष्ट्रवादी काँग्रेसचा एकही सदस्य लाडकी बहीण योजनेच्या समितीत नसावा असं पालकमंत्र्यांना का वाटतंय, असा सवाल पदाधिकाऱ्यांकडून विचारला जातोय. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे या घटनेची गंभीर तक्रार केल्याची माहिती राष्ट्रवादीचे सरचिटणीस अविनाश चोथे यांनी दिली आहे. सांगली जिल्ह्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्यासाठी शासन युद्धपातळीवर प्रयत्नशील आहे. मात्र ही योजना राबवण्यासाठी सांगली जिल्ह्यात स्थापन केलेल्या समितीत राष्ट्रवादीच्या अजितदादा पवार गटातील एकाही नेत्याला किंवा कार्यकर्त्याला स्थान मिळाले नाही. पालकमंत्री सुरेश खाडे यांनी भाजप आणि शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका केल्यामुळे संतप्त झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी पालकमंत्री आणि महायुतीच्या भूमिकेवरच हल्लाबोल केला आहे. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस अविनाश चोथे म्हणाले,
सोशल मीडियावर एक पत्र मान्य नामदार पालकमंत्री तथा कामगार मंत्री सुरेशभाऊ खाडे यांचं फिरत आहे, जे कलेक्टर साहेब सांगली यांना दिलेलं आहे. त्यामध्ये काही पदं त्या ठिकाणी नियुक्त करण्याच्या शिफारस त्यामध्ये केलेली आहे. ही जर यादी जर बघितली तर केवळ भाजप आणि शिंदेगट शिवसेना यांची बा असून यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कोणताही पदाधिकारी सदस्य ना एखादा कार्यकर्ताचं नाव त्यामध्ये दिसून येत नाही. या सर्व परिस्थितीमध्ये गेल्या काही ज्या वेळेला अजितदादांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली त्यावेळेला सुद्धा संजय गांधी निराधार योजनेच्या समित्या गठीत करण्यात आल्या, सांगली जिल्ह्यामध्ये त्या घाईगडबडीनं करण्यात आल्या, त्यावेळेला सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला डावलण्यात आलं. आताही त्याच पद्धतीचा हा घाट घातलाय का अशी शंका आमच्या मनामध्ये या ठिकाणी उपस्थित झाली. मी राष्ट्रवादी सांगलीचा सरचिटणीस, जिल्ह्याचा सरचिटणीस या नात्यानं या ठिकाणी मित्रपक्ष आणि मोठ वरिष्ठ असणाऱ्या भाजपच्या सर्व नेते मंडळींना या ठिकाणी सूचित करू इच्छितो की गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये माननीय संजय काकांचं पाटील यांचं काम आणि त्यांना समर्थन देण्याचं काम अख्ख्या सांगली जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या माननीय वैभवदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली वरिष्ठ आदेशानुसार संपूर्ण परिसरातील कार्यकर्ते असतील, पदाधिकाऱ्यांनी अगदी जोमानं काम केलं. असे असताना शिंदेगट शिवसेनेचं या ठिकाणी त्यांनी जे काम केलं केलं का नाही केलं इतपत शंका निर्माण या ठिकाणी झालेली आहे. तरीसुद्धा आज जर बघितलं आपण तर सांगली जिल्ह्यामध्ये khanapur मध्ये शिंदे गटाचे अध्यक्ष आणि त्यामध्ये सदस्य या ठिकाणी घेतले गेलेले आहेत. आज जर आज कुठल्याही त्या यादीमध्ये जर नाव बघितलं तर केवळ भाजप आणि शिंदे गट शिवसेना यांची नावं आहेत. राष्ट्रवादीच्या कोणत्याही पदाधिकाऱ्याला स्थान न देणं म्हणजे आम्ही आता काय करावं अशी या ठिकाणी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मी या ठिकाणी निश्चित असे सांगू शकतो की यामध्ये राष्ट्रवादीला हा वाटा या समितीमध्ये मिळालाच पाहिजे, कारण आमचे सर्व कार्यकर्ते असतील किंवा पदाधिकारी असतील, संपूर्ण जिल्ह्यामध्ये असतील, संपूर्ण वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये गावोगाव या ठिकाणी लाडकी बहीण माझी लाडकी बहीण या उपक्रमाचे फॉर्म अगदी चांगल्या पद्धतीनं भरून या ठिकाणी शासनाला सहकार्य करीत आहे. आ आम्ही सांगली जिल्ह्यामध्ये या समितीमध्ये आमचे पदाधिकाऱ्यांना स्थान देण्याची विनंती आणि त्या पद्धतीचा इशारा या ठिकाणी आम्ही देतो.